नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या केवायसीचं जे ऑप्शन आहे ते वेबसाईटवर सुरू झालेलं आहे. आता केवायसी कशी करायची आहे, हे ऑप्शन कसं काम करतंय, कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे त्याची माहिती आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो बघा, लाडकी बहीण योजनेच्या केवायसीच्या बाबत किंवा या योजनेचे जे काही अपडेट असतील त्याचे छोटे मोठे सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर देत असतो. खऱ्या आणि योग्य माहितीसाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवू शकता. तर बघा, तुम्ही इथं स्क्रीनवर बघू शकता Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. खूप लोक गुगलला सर्च करतात लाडकी बहीण केवायसी आणि त्या ठिकाणी त्यांना वेगळाच पर्याय दिसतो. तर तुम्हाला काय करायचंय, गुगलच्या ब्राउझरमध्ये टाईप करायचं आहे Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in असं तुम्हाला टाईप करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला ही वेबसाईट सुरू होईल. बघा, आता इथं तुम्हाला काहीच पर्याय सध्या तर दिसत नाहीये आपल्याला, पण भविष्यात या ठिकाणी स्क्रीनवर तुम्हाला लाडकी बहीण केवायसीचा जो ऑप्शन आहे तो होम स्क्रीनवरच तुम्हाला दिसणार आहे. परंतु तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे जे यू आर एल आहे, हा जो ऍड्रेस आहे लाडकी बहीणचा, त्याला जर तुम्ही एक तिरकी रेष दिली आणि ई केवायसी असं टाईप करून एंटर केलं तर तुमच्यासमोर अशा पद्धतीनं पेज दिसेल. आता ज्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. ही जी अक्षरं तुम्हाला दिसत आहेत ती अक्षरं जशीच्या तशी, हे जे अंक आहेत कॅप्चा म्हणतात त्याला, तो अक्षर आणि कॅप्चा जसाच्या तसा तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आणि हे रिफ्रेश बटन काय आहे, तुम्हाला जर हे अंक समजले नाही तर रिफ्रेश करण्यासाठी, रिफ्रेश केलं तर पुन्हा हे अंक बदलतील, पुन्हा टाकावे लागतील. त्यामुळं वरती तुमचा आधार नंबर टाका, खाली ही जी अंक तुम्हाला दिसत आहेत ती अंक या ठिकाणी टाका आणि हे जे खाली तुम्हाला सूचना दिसत आहेत त्या सूचना व्यवस्थित वाचून घ्या की मी माझा आधार कार्डची जी माहिती आहे ती लाडकी बहीण या वेबसाईटवर ती पब्लिश करण्यासाठी किंवा त्यांना देण्यासाठी मान्य करत आहोत, मान्य करत आहे, यासाठी हे तुम्हाला मी सहमत आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. आता बघा, ओ आणि ओ टी पी पाठवा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथं सध्या काय दाखवतंय की सध्या तुमचं या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये नाव नाही असं दाखवतंय. असं का दाखवतंय, कारण या ठिकाणी या पोर्टलवर सध्या काम सुरू आहे. दोन महिन्यामध्ये तुम्हाला केवायसी पूर्ण करायची आहे. अठरा सप्टेंबर पासून पुढच्या दोन महिन्यामध्ये तुम्हाला केवायसी पूर्ण करायची आहे आणि तिथून पुढे प्रत्येक वर्षी जून महिन्यामध्ये देखील तुम्हाला जून आणि जुलै महिन्यामध्ये या दोन महिन्यामध्ये तुम्हाला केवायसी करणं बंधनकारक आहे. आता दोन हजार पंचवीस ची जी केवायसी आहे ती याच सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये तुम्हाला कंप्लीट करावी लागेल. परंतु सध्या या ठिकाणी या वेबसाईटवर केवायसी होत नाहीये. त्याचं कारण असं आहे की हा संपूर्ण डाटा जो आहे, काही लोकांनी नारी शक्ती ॲपवरती अर्ज भरलेले आहेत, काहींनी वेबसाईटवरती भरलेले आहेत. हे सर्व अर्जांची जी काही यादी आहे ती यावर पब्लिश होईल. पब्लिश होईल म्हणजे यांचा डाटामध्ये ती दिसेल आणि त्यानंतर लोकांच्या केवायसी व्हायला सुरुवात होईल. ज्यावेळेस केवायसी सुरू होईल त्याची संपूर्ण लाईव्ह प्रोसेस आपण आपल्या चॅनलवर सांगणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.